पुण्यातल्या कोंढव्यातलं अत्याचार प्रकरण. या प्रकरणाची पहिल्यांदा बातमी आली तेव्हा त्याची फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरात चर्चा झाली. कारण एक कुरिअर बॉय सोसायटीमध्ये आला, फ्लॅटमध्ये प्रवेश मिळवला आणि अत्याचार करून निघून गेला. ही गोष्टच हादरवणारी होती. पण त्यानंतर या प्रकरणामध्ये दुसरा हादरा बसला. कुरिअर बॉय म्हणून ज्या तरुणावरती आरोप केले होते तो या तरुणीचाच मित्र निघाला. दोघांमध्ये झालेल्या वादातूनच तिनं ही तक्रार दिल्याचं समोर आलं. पोलिसांच्या तपासात हा तरुण सापडला, पण दोघांचे संबंध सहमतीचे होते. त्या दिवशी कोणतीही जबरदस्तीची घटना घडली नव्हती असं पोलिसांच्या तपासात समोर आलं. म्हणजेच कुरिअर बॉय बनून एक तरुण घरात घुसला, त्यानं चेहऱ्यावरती स्प्रे मारून आपल्याला बेशुद्ध केलं, आपल्यासोबत सेल्फी काढला, याबद्दल कुणाला काही सांगितलं तर पुन्हा येईन अशी धमकी दिली. हा सगळा बनाव निघाला. अर्थात हा बनाव असल्याचं स्पष्ट झालं ते पोलिसांच्या तपासातून. पण पोलिसांनी हा तपास कसा केला? 36 तासामध्ये पोलिसांनी कोडं कसं सोडवलं? पोलिसांनी दाखवलेल्या एका फोटोमुळे तरुणीचं बिंग कसं फुटलं? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. अत्याचाराची बातमी जेव्हा माध्यमांमध्ये आली तेव्हा पोलिसांच्या क्षमतेवरती अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. या तरुणाला पकडण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर होतं. पोलिसांनी तपास करण्यासाठी जवळपास पुणे पोलीस, क्राईम ब्रँच, ग्रामीण, झोनल अशी 20 वेगवेगळी पथकं नेमली होती. 20 पथकांमध्ये मिळून जवळपास 500 ते 600 पोलीस होते, जे प्रचंड वेगाने कामाला लागले. एका बाजूला पोलिसांकडून संशयित आरोपीचा शोध सुरू होता, तर दुसऱ्या बाजूला त्या तरुणीची चौकशी सुद्धा सुरू होती. या तरुणीनं आपल्या फिर्यादीमध्ये दिलेल्या माहितीनुसार संशयित तरुणानं तिच्या चेहऱ्यावरती केमिकल स्प्रे मारला होता, त्यामुळं ती बेशुद्ध पडली होती आणि तिला या आरोपीचा चेहरा सुद्धा नीट आठवत नव्हता. सोबतच तरुणीनं आणखी एक गोष्ट सांगितली होती. संशयित तरुणानं तिच्यासोबत सेल्फी सुद्धा काढला होता, पण या सेल्फीमध्येही या तरुणाचा फोटो ब्लर होता. या तरुणीनं तक्रार देण्याच्या आधी आपला फोन आणि लॅपटॉपमधला सगळा डेटा डिलीट केला होता. तिला संशयित तरुणाचं ना वर्णन सांगता येत होतं ना त्याच्याबद्दल कुठली माहिती देता येत होती. साहजिकच पोलिसांसमोर तपासाचं मोठं आव्हान होतं. या प्रकरणाच्या तपासामध्ये चौकशीवेळी पीडित तरुणीला कोणताही त्रास होऊ नये याची पोलीस काळजी घेत होते. त्यासाठी वैद्यकीय निरीक्षक, मानसोपचार तज्ज्ञ यांनाही बोलवण्यात आलं होतं. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या चौकशीमध्ये पोलिसांना एक गोष्ट बारकाईने दिसली होती, ती म्हणजे तरुणीची बॉडी लँग्वेज घाबरलेली दिसत नव्हती. तिला या सगळ्या गोष्टीचा कोणताही धक्का बसला नसल्याचा संशय पोलिसांना आला. पण अर्थात प्रकरण गंभीर असल्यानं मानसिक स्थितीवरती परिणाम होऊ शकतो, त्यामुळं संशय तिच्याभोवती केंद्रित झाला नाही. पोलिसांनी चौकशीचा सगळा फोकस त्या संशयित तरुणावरती ठेवला होता. सगळ्यात आधी पोलिसांनी सोसायटीमधल्या लोकांना, वॉचमनला त्या तरुणाबद्दल विचारायला सुरुवात केली. सोसायटीमधलं 2 जुलैच्या रात्रीचं CCTV footage तपासलं. साधारण रात्रीच्या 7 ते 9 वाजण्याच्या सुमारास कोण आलं, कोण गेलं सगळं पोलिसांनी शोधलं आणि या CCTVमध्ये पोलिसांना दिसला एक तरुण. कानात हेडफोन लावून हातात पार्सल घेऊन हा तरुण सोसायटीमध्ये आला.
तरुणीनं जो घटनाक्रम सांगितला होता त्या वेळेनुसार हा तरुण सोसायटीमधून बाहेर पडला होता. त्याच्या CCTV फुटेजमध्ये दिसलेल्या फोटोवरून पोलिसांनी त्याचा माग काढणं सुरू केलं. तो ज्या मार्गावरून जाईल त्या मार्गावरचं CCTV footage check करणं पोलिसांनी सुरू ठेवलं. पोलिसांनी प्रत्येक चौकातले सिग्नलवरचे CCTV footage check केले. एका चौकातून दुसऱ्या चौकामध्ये जायला जेवढा वेळ लागतो तो कॅल्क्युलेट केला आणि त्या आधारे हा तरुण नवले ब्रिजवरती गेल्याचं शोधून काढलं. पण जेव्हा तो नवले ब्रिजवरती गेला तेव्हा नेमका पाऊस सुरू झाला. त्यामुळे ब्रिजच्या कडेला अनेक बाईक झाडाखाली थांबल्या. त्यात प्रत्येकानं पावसापासून वाचण्यासाठी रेनकोट घातला आणि रेनकोट घातलेल्या एकसारख्याच दिसणाऱ्या माणसांमधून एका तरुणाचा शोध घेणं अवघड होतं. पण तरीही नवले ब्रिज जवळच्या गर्दीमधून पोलिसांनी या तरुणाच्या हालचाली पाहिल्या आणि त्या तरुणाला शोधून काढलं. नवले ब्रिजवरून हा तरुण बाणेरच्या दिशेनं गेला होता. पोलिसांनी त्याचा तपास सुरू ठेवला, पण सोबतच पोलिसांनी CCTV फुटेजमधून मिळालेला या तरुणाचा फोटो सोसायटीमधल्या सगळ्यांना दाखवला, पण कुणीही त्याला ओळखलं नाही. मग पोलिसांनी पुण्यापासून दिल्लीपर्यंतच्या काही कुरिअर कंपन्यांकडे चौकशी केली, त्यांचे रेकॉर्डसुद्धा चालले, पण त्यातूनही काहीच हाती लागलं नाही. मग पोलिसांनी या तरुणाचा फोटो आणखी एका व्यक्तीला दाखवला. या तरुणीला पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या तरुणीनं आपलं बिंग फुटू नये म्हणून कुठल्याही संशयित व्यक्तीला ओळखायचं नाही असं ठरवलं होतं. पण पोलिसांनी तिला दाखवलेला फोटो याच तरुणाचा होता आणि हाच फोटो बिंग फोडणारा ठरला. पोलिसांनी डायरेक्ट आपल्याच मित्राचा फोटो दाखवल्यामुळं ही तरुणी गडबडली. आधी तिने हा तो तरुण नाही असं पोलिसांना सांगितलं, पण हा फोटो बघितल्यावरती ती 2-3 मिनिटं फ्रीज झाली आणि पोलिसांना एक प्रश्न विचारला, हा फोटो तुम्हाला कुठून मिळाला? आधी तिनं हा संशयित तरुण नाही असं सांगितलं, पण नंतर मात्र तिनं हा फोटो कुठून मिळाला असं म्हणत प्रश्न विचारला. तिचा हाच प्रश्न तिचं फ्रीज होणं आणि यामुळे पोलिसांचा संशय आणखीनच वाढला आणि त्यांनी तिच्या भोवती ही तपास सुरू ठेवला. या तरुणीनं पोलिसांना आपला फोन दिला होता, पण त्याआधी सगळा डेटा डिलीट केलेला होता. त्यातही तिने या तरुणानं आपल्यासोबत सेल्फी काढला असा दावा ज्या फोटोच्या आधारे केला होता तो फोटोसुद्धा तिनंच एडिट केल्याचं दिसलं. मोबाईल ॲपमधून हा फोटो एडिट करून तिनं या तरुणाचा चेहरा ब्लर केला होता आणि खाली स्वतःच मी परत येईन असा मेसेज लिहिला होता. त्यामुळं पोलिसांनी तिच्या फोनमधला डेटा रिकव्हर करायचं ठरवलं. सोबतच तिचे कॉल रेकॉर्ड्सही चेक केले. हे सगळं सुरू असताना पोलिसांचं एक पथक या तरुणाच्या मागावरती होतं. त्याच्याबद्दल त्याच्या कंपनीमध्ये चौकशी सुद्धा करण्यात आली होती. 2 जुलैला जेव्हा ही घटना घडली तेव्हा तो कंपनीमधून काम असल्याचं सांगून बाहेर पडला होता. पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं तेव्हा त्यानं या घटनेची सगळी स्टोरी सांगितली. पोलिसांनी तरुणीच्या फोनवरून सगळा डेटाही रिकव्हर केला. तिच्या फोनमधला डेटा आणि CDR वरून पोलिसांना कळालं की हे दोघं आधीपासून एकमेकांना ओळखायचे.
रोज फोन मेसेजवरती बोलायचे. ज्या दिवशी तो तिला भेटायला आला त्या दिवशी तिनेच त्याला फोन आणि मेसेज करून बोलावून घेतल्याचंही उघड झालं. पण तिने मात्र अत्यंत हुशारीने या सगळ्या डिजिटल फुटप्रिंट डिलीट केल्या होत्या. त्याचा नंबर, दोघांमधले चॅट्स, फोन कॉल्स सगळंच तिने मिटवलं होतं. सोबतच पोलिसांनी तरुणाचीही चौकशी केली. त्यानंही आम्ही दोघं एकमेकांना ओळखतो, तिच्या घरी माझं येणं जाणं होतं, कुणाला आमच्या नात्यावरती संशय येऊ नये म्हणून कुरिअर बॉय बनून येत होतो. 2 जुलैला तिनं बोलवल्यावरती सुद्धा कुरिअर बॉय म्हणूनच गेलो होतो. आमच्यामध्ये थोडे वाद झाले, पण मी तिथून गेल्यानंतर तिला तू बरी आहेस का, काळजी घे असा मेसेजही केला. पण त्यानंतर तिने आमच्या फोटोसोबत काय केलं ते मला माहीत नाही. मला दुसऱ्या दिवशी एवढंच कळालं होतं की कोंढव्यामध्ये एक अत्याचाराची घटना घडली, पण त्यात संशयित आरोपी मीच आहे हे मला माहीत नव्हतं. मी नेहमीसारखा ऑफिसला गेलो, गंगाधाम भागामध्ये एका लग्नालाही गेलो असं या तरुणानं सांगितलं. आधी पोलिसांनी दाखवलेला फोटो, त्यानंतर या तरुणालाच ताब्यात घेणं, त्यामुळे या प्रकरणाचं सत्य बाहेर आलं. पोलिसांनी पुन्हा तरुणीची चौकशी केली. या चौकशीमध्ये तिने मानसिक स्थिती नीट नसल्यामुळे दोघांमध्ये वाद झाल्यानं हे सगळं केल्याचं कबूल केलं. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मानसोपचार तज्ज्ञांशी बोलताना तिने काही गोष्टी सांगितल्या. तरुणाबद्दलचा असलेला तिचा ओव्हर पॉझिटिव्हनेस, तो सोडून जाण्याची भीती, या सगळ्यातूनच तिने त्याला धाकात ठेवण्यासाठी, घाबरवण्यासाठी हा सगळा प्लॅन केला. पण तरुणीचं असंही म्हणणं आहे की तिच्यावरती त्याने जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तर तरुणानं पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्या दोघांमध्ये शारीरिक संबंध झालेच नाहीत आणि जे काही झाले ते संमतीने झाले. त्यामुळे पोलीस वैद्यकीय निरीक्षणाखाली तिच्यासोबत नेमकं काय घडलं होतं याचाही तपास करत आहे. तरुणीच्या मानसिक अवस्थेबद्दलही काही प्रश्न असल्याने मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेऊन पुढचे निर्णय घेतले जाणार आहेत. पण 36 तासांमध्ये ही केस सॉल्व्ह करत पुणे पोलिसांनी त्यांच्या क्षमतेवरती उठलेल्या प्रश्नांचं ठोस उत्तर दिलं आहे. 500 पोलीस, सोसायटीपासून चौका चौकातलं CCTV footage, पुण्यापासून दिल्लीपर्यंतच्या कुरिअर कंपनीजमध्ये केलेली चौकशी आणि एका फोटोमुळे उलगडलेलं कोडं, या सगळ्या घटनाक्रमात पोलिसांची प्रचंड मेहनत होती, जी खरंच काय घडलं होतं या प्रश्नाचं उत्तर देणारी ठरली.